हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. चैत्र शुक्ल प्रतिपदा, हिंदू नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री महालक्ष्मी ज्वेलर्स, शुद्ध सोने चांदी दागिन्यांचे व्यापारी. हॉलमार्कचे दागिने कमीत कमी मजुरीवर व योग्य भावात फक्त यांच्याकडे मिळतात. पत्ता पाचशे पंधरा, पवार बिल्डिंग, पूर्व मंगळवार पेठ, विजय कटलरीसमोर, सराफा बाजार, सोलापूर.
चन्नवीर नगरात स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या सव्वीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन. लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या सव्वीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठान सोलापूर आयोजित अक्कलकोट रोडवरील चन्नवीर नगरातील वीर तपस्वी प्रशालेच्या प्रांगणात मोफत महाआरोग्य सर्वरोग निदान व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे यांनी रविवारी सायंकाळी पाच वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न होणार असून सोलापूरकरांच्या सेवेत मोरे प्रतिष्ठानचे समाजकार्य सुरू होणार आहे. सदर शिबिरात पाचशे बाटल्या रक्तदान व दोनशे मोतीबिंदू शस्त्रक्रिया, रक्तातील विविध तपासण्या, शुगर, बीपी, थुंकी, लघवी, ईसीजी मधील हृदय तपासणी व अन्य आजारांच्या तपासण्या या शिबिरात होणार असून शस्त्रक्रियेस पात्र रुग्णांचे मोफत शस्त्रक्रिया व मोफत चष्मे वाटप तसेच आवश्यक औषध गोळ्या देखील मोफत दिले जातील. तसेच आयुष्यमान भारत कार्ड देखील काढून दिले जाणार आहेत. या शिबिराचा गरजूंनी लाभ घ्यावा असं आवाहन प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे यांनी केले आहे. यावेळी शिवानंद पाटील, शांतया स्वामी, संजय टोणपे आदी उपस्थित होते.
यांच्या दिव्य सानिध्यात आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या अध्यक्षतेखाली आमदार हरीशभाऊ पिंपळे, आमदार मूर्तिजापूर अकोला आणि आमदार सुहास बाबर, आमदार खानापूर जिल्हा सांगली यांच्या प्रमुख उपस्थितीत व अन्य मान्यवरांच्या उपस्थित या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार असून या शिबिरामध्ये जवळजवळ चार ते पाच हजार रुग्णांची तपासणी या शिबिरामध्ये केली जाणार आहे. ब्रह्मानंद मोरे प्रतिष्ठान या अगोदर सुद्धा अक्कलकोट तालुक्यात मोठ्या प्रमाणात शिबिर घेतलेलं आहे. मोरे प्रतिष्ठानचं कार्य मी आपल्या प्रेस नोटमध्ये दिलेलंच आहे की आजपर्यंत काय केलंय आणि भविष्यात कशा पद्धतीने आम्ही काम करणार आहे. म्हणून आता या सोलापूर शहरामध्ये महाआरोग्याच्या शिबिरानं पहिल्यांदाच सामाजिक सेवा करण्याचं एक आम्ही मानस या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या शिबिरामध्ये सोलापुरातील खाजगी हॉस्पिटलचे एक पंचवीस नामवंत डॉक्टर उपस्थित राहणार असून त्यांच्याकडून या रुग्णांची तपासणी होणार आहे. ज्या आणि त्यानंतर कुंभारी अश्विनी हॉस्पिटल, सोलापूर महानगर कर्मचारी महानगरपालिकेचा आरोग्य कर्मचारी विभाग आणि छत्रपती शिवाजी महाराज सिव्हिल हॉस्पिटल सर्वोपचार रुग्णालयाचे सर्व डॉक्टर आणि कर्मचारी सहभागी होणार आहेत.